Pimpalner वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची हजेरी. Pimpalner परिसरामध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने दुकानांचे पोस्टर हवेने उडाले, तसेच शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. साडेपाच पासून पावसाला सुरुवात झाल्याने तासाभरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. शेती पिकांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. अशातच पुढील सहा दिवस म्हणजे दसऱ्यापर्यंत राज्यातील हवामान कसे असेल याबाबतची माहिती ज्येष्ठ हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी दिली आहे. उद्यापासून दसऱ्यापर्यंतच्या पुढील सहा दिवसात महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता असल्याची माहिती माणिकराव खुळे यांनी दिली आहे. शनिवारी झालेल्या पावसामुळे Pimpalner शहरातील जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झाले. वादळी वाऱ्यासह आलेल्या अचानक पावसाने व्यावसायिकांची चांगली तारांबळ उडाली. Bureau report, Navapur Express News, Navapur.